नमस्कार, मी सौ पुष्पलता विजयकुमार पंडित, सातारा. मी एक शंकराचं भजन म्हणत आहे. बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बारा लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बारा लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. दया दुधाने आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मी करीन. दया दुधाने आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मी करीन. बेल दवणा वाईन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवणा वाईन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. 16 सोमवार व्रत मी करीन, शिवलीलामृत पठन करीन. 16 सोमवार व्रत मी करीन, शिवलीलामृत पठन करीन. बेल दवणा वाईन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवणा वाईन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. देवारात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप मी पाहीन. देवारात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप मी पाहीन. बेल दवणा वाईन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवणा वाईन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. रुद्राक्षाच्या माळा मी घालीन, भाळी तुझ्या भस्म मी लावीन. रुद्राक्षाच्या माळा मी घालीन, भाळी तुझ्या भस्म मी लावीन. बेल दवणा वाईन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवणा वाईन.